नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण मराठी बालभारती इयत्ता चौथी या पुस्तकातील कविता क्रमांक 4 या भारतात पान नंबर 9 वरील अभ्यास आपण आज करणार आहोत. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण कविता अभ्यासू. ऐका, म्हणा, वाचा. प्रथम आपण ही कविता तालासुरात गाऊ, त्यानंतर त्याचा अर्थ समजून घेऊ. चला तर या कवितेचे आपण गायन करू. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे, हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे, देवरची असा दे. नांदोत सुखे गरीब अमीर एक मतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकला माझी वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. उद्योग तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हा जाती भाव विसरूनिया एक हो आम्ही,
अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी.
खळनिंदका मनीही सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीया परी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ही कविता लिहिलेली आहे. तर या कवितेचा अर्थ आपण थोडक्यात समजून घेऊ.
तर या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, देवरची असा दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, मतभेद नसू दे. तर या आपल्या भारतामध्ये नेहमी बंधुभाव दिसू दे, असाच वर आम्हाला दे. हे सर्व पंथ संप्रदाय एक दिसू दे, त्यांच्यामध्ये मतभेद नसावा. नांदो सुखे गरीब अमीर एकमतानी, मग हिंदू असो ख्रिश्चन वा हो इस्लामी, स्वातंत्र्य सुखा या सकलामाजी वसू दे, देवरची असा दे. तर सर्वजण सर्वजण सुखाने नांदू देत. गरीब असो अगर श्रीमंत असो, हिंदू असो अगर ख्रिश्चन असो किंवा ते इस्लामी असो, कोणत्याही जातीचे असोत, सगळ्यांमध्ये स्वातंत्र्य सुख असू देत, सर्वजण स्वातंत्र्याचे सुख भोगू देत, असा आम्हाला वर दे. सकळास कळो मानवता राष्ट्रभावना, हो सर्व स्थळी मिळून समुदाय प्रार्थना. उद्योगी तरुण वीर शीलवान दिसू दे, देवरची असा दे. तर सर्वांना मानवता राष्ट्रभावना कळू दे आणि सर्व ठिकाणी
सर्व ठिकाणी समुदायासाठी प्रार्थना होऊ देत.
सर्व तरुण, उद्योगी, वीर, शीलवान दिसू दे, असं आम्हाला वर दे. हा जातीभाव विसरून या एक हो आम्ही, अस्पृश्यता समूळ नष्ट हो जगातुनी. कळो निंदका मनीही
सत्य न्याय वसू दे, देवरची असा दे. याचा अर्थ असा आहे की जातीभाव विसरून अस्पृश्यता या जगात समूळ नष्ट व्हायला हवी. जे निंदक आहेत,
निंदा करतात, त्यांच्याही मनात सत्य आणि न्याय ही भावना वसू दे, असा आम्हाला वर दे. पुढे पाहू. सौंदर्य रमो घराघरात स्वर्गीयापरी, ही नष्ट होऊ दे विपत्ती भीती बोहरी. तुकड्यास सदा सर्वदा सेवेत कसू दे, देवरची असा दे. घराघरामध्ये सौंदर्य नांदू दे,
सर्व घरेही स्वर्गासारखी वाटू देत. सर्वांच्या मनामध्ये जी भीती आहे, जी विपत्ती वाटते, जे संकट वाटते ते टळू दे, नष्ट होऊ दे आणि या तुकड्याला नेहमी तुझ्या सेवेमध्ये कसण्याचा वर दे, असे संत तुकडोजी महाराज म्हणत आहेत. अशा तऱ्हेने आज आपण या कवितेचा अर्थ समजून घेतलेला आहे. तर ही कविता तुम्ही तालासुरात गायची आहे. ही कविता समजून घेऊन या कवितेवर तुम्ही प्रश्नोत्तरे तयार करायची आहेत. समजलं बालमित्रांनो?